आणि आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा समाजाचा चेहरा जर कोण दाखवू शकत असेल तर तो फक्त एक प्रामाणिक पत्रकारच दाखवू शकतो. आणि म्हणून म्हणतो ना आपण, कुठलीही गोड गोष्ट जास्त खाल्ली की जसं शरीराला डायबिटीज होतं आणि मग ते डायबिटीज बरा करायचं म्हणलं की कडू औषध द्यावं लागतं, तसं ते कडू औषध देण्याचं काम आज समाजामध्ये पत्रकारांशिवाय कोण करू शकत नाही. म्हणून या समाजाला निरोगी ठेवण्यासाठी, विधायक कार्याची ऊर्जा देण्यासाठी पत्रकारिता ही लोकशाहीचा एक सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे असं म्हटलं जातं आणि ती गोष्ट काही चुकीची असं मला वाटत नाही. आज आपण, मी मगापासून ऐकत होतो, जी भावना आपण या ठिकाणी व्यक्त करत होता, मला एक गोष्ट माहिती आहे की जनसेवा संघटनेच्या एकतर नादाला कोण लागत नाही आणि जर कोण तो नादाला लागला तर तो सुसंस्कृत झाल्याशिवाय राहत नाही.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सदस्य होत असताना, पदाधिकारी होत असताना आपल्या सर्वांची एक नैतिक जबाबदारी आहे, ती म्हणजे या संघटनेचं जे ब्रीदवाक्य आहे, जेव्हा जीवमान असे तो जनसेवाच करतो, या ब्रीदवाक्याशी प्रामाणिक राहून या जनसंघटनेच्या माध्यमातून जे संस्कार आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी या संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर जे विचारधारा आपण या संघटनेमध्ये सदस्य होऊन जी आपण आत्मसात करत आहोत त्या विचारधारेला कुठं गालबोट लागू नये एवढीच महत्त्वाची जबाबदारी की आपण सगळ्यांनी पाळावी ही या संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला विनंती करणार. मला एक गोष्ट माहिती आहे की जनसेवा संघटनेच्या एकतर नादाला कोण लागत नाही आणि जर कोण तो नादाला लागला तर तो सुसंस्कृत झाल्याशिवाय राहत नाही. या कार्यक्रमाला जे उपस्थित लावून गेले ते सन्माननीय अप्पासाहेब जगदाळे, आदरणीय शहासाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सुनीताताई, सीमाताई, माझे मित्र सहकारी सन्मान्य सुदर्शनजी रणवरे, सचिनजी खुडे, सन्मान्य अमोलजी मुळे, सन्मान्य संतोषजी मिसाळ, विलासजी खिलारे, सन्मान्य अशोकजी देवकर, आज या कार्यक्रमाचे निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवर सर्वच मान्यवर मंडळी, हो, यावेळी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बंधू, आपल्या या नव्या नियुक्त्या करत असताना आदरणीय शिवाजीआप्पांच्या अध्यक्षतेखाली जे नवीन बॉडी आपण पत्रकारांची जनसेवा संघटनेमध्ये या ठिकाणी आज नियुक्त करत आहोत, त्यामध्ये आदरणीय बापूजी कोराटे, आदरणीय संजयजी शिंदे, आदरणीय कार्याध्यक्ष सन्मान्य मुलानीजी, सन्मान्य सत्यजित गणोरे, सन्मान्य संतोषजी, सन्मान्य योगेशजी, सन्मान्य गणेशजी कांबळे, सन्मान्य दत्ता पारेकरजी, सन्मान्य अतुलजी आणि सर्वच सदस्य मंडळी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या या जनसेवा संघटनेच्या कुटुंबामध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून आजच्या या नियुक्तींच्या माध्यमातून जे एक आपला हा मेळावा आपण या ठिकाणी घेतला त्याबद्दल संयोजकांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. कारण म्हणजे जनसेवा संघटना ही काय आज स्थापन झालेली संघटना नाही. जवळजवळ 1976-77 मध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांच्या हस्ते या संघटनेची स्थापना करण्यात आली. कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांना जी सहकार महर्षींची शिकवण होती की जात धर्म बाजूला ठेवून, राजकीय पक्ष बाजूला ठेवून अशी एक संघटना आपल्या भागामध्ये काम करायला पाहिजे की जे तळागाळातल्या सर्वसामान्य गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, कामगारांसाठी त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करेल. कोणाची सत्ता आहे, कोण आमदार खासदार आहे, कोण पदाधिकारी आहे याचा विचार न करता सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे तडीस नेण्यासाठी, ते सोडवण्यासाठी या जनसेवा संघटनेची स्थापना आदरणीय शंकरराव मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी या ठिकाणी केली. आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली या जनसेवा संघटनेचा वटवृक्ष हा माळशिरस तालुक्यातून वाढत वाढत सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातून आज जवळजवळ नगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे भागामध्ये, उस्मानाबादमध्ये सुद्धा या जनसेवा संघटनेचे प्रत्येक सेलचे सदस्य, जनसेवा फादर बॉडी आहे, युवक आहे, महिला आहे, विद्यार्थी संघटना आहे, जनसेवा कामगार संघटना आहे, अशा अनेक सेलच्या माध्यमातून आज जनसेवा संघटनेच्या कुटुंबाचा विस्तार हा जवळजवळ 1 लाख सभासदांचा विस्तार जनसेवा संघटनेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. पण ही सामाजिक संघटना असल्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून राजकीय हस्तक्षेप कधी आजपर्यंत झाला नाही आणि त्यामुळे म्हणावी अशी प्रसिद्धी या संघटनेला इतर संघटनेप्रमाणे आपण कधी आली नाही. कारण आज आपण पाहतो की ब्रेकिंग न्यूज ही फक्त आज राजकारणातच मिळते. म्हणजे एखादं विधायक कार्य केलं तर त्याचं ब्रेकिंग न्यूज होताना फार आपल्याला पाहायला मिळत नाही. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की कोविड सारख्या काळामध्ये सुद्धा जनसेवा संघटनेने जवळजवळ 8000 बाटल्यांचं रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवेळेस दरवर्षी आपल्या जनसेवा संघटनेच्या माध्यमातून शेतकरी मेळावा असेल, रक्तदान शिबिर आहेत, पावसाळ्याच्या काळामध्ये वृक्षारोपण आहेत, अशा अनेक विधायक कार्य जनसेवा संघटना ही दरवर्षी त्या ठिकाणी राबवत असते. आज या संघटनेचं सदस्य होत असताना, पदाधिकारी होत असताना आपल्या सर्वांची एक नैतिक जबाबदारी आहे, ती म्हणजे या संघटनेचं जे ब्रीदवाक्य आहे, जेव्हा जीवमान असे तो जनसेवाच करतो, या ब्रीदवाक्याशी प्रामाणिक राहून या जनसंघटनेच्या माध्यमातून जे संस्कार आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी या संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर जे विचारधारा आपण या संघटनेमध्ये सदस्य होऊन जी आपण आत्मसात करत आहोत त्या विचारधारेला कुठं गालबोट लागू नये एवढीच महत्त्वाची जबाबदारी ही आपण सगळ्यांनी पाळावी ही या संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला विनंती करणार. खरं म्हणजे पत्रकारिताची संघटना करत असताना या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ, या लोकशाहीला ज्या स्तंभामुळे, ज्या टेकूमुळे लोकशाही अजून सुद्धा या भारत देशामध्ये जिवंत आहे, ती म्हणजे पत्रकारिता ही लोकशाहीचा एक सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे. कारण स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारितेच्या माध्यमातून स्वातंत्र्य चळवळीचं योगदान हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकारितेच्या माध्यमातून झालं. आणि आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा समाजाचा चेहरा जर कोण दाखवू शकत असेल तर तो फक्त एक प्रामाणिक पत्रकारच दाखवू शकतो. आणि म्हणून म्हणतो ना आपण, कुठलीही गोड गोष्ट जास्त खाल्ली की जसं शरीराला डायबिटीज होतं आणि मग ते डायबिटीज बरा करायचं म्हणलं की कडू औषध द्यावं लागतं, तसं ते कडू औषध देण्याचं काम आज समाजामध्ये पत्रकारांशिवाय कोण करू शकत नाही. म्हणून या समाजाला निरोगी ठेवण्यासाठी, विधायक कार्याची ऊर्जा देण्यासाठी पत्रकारिता ही लोकशाहीचा एक सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे असं म्हटलं जातं. आणि ती गोष्ट काही चुकीचे असं मला वाटत नाही. आज आपण मी मगापासून ऐकत होतो, जी भावना आपण या ठिकाणी व्यक्त करत होता, मला एक गोष्ट माहिती आहे की जनसेवा संघटनेच्या एकतर नादाला कोण लागत नाही आणि जर कोण तो नादाला लागला तर तो सुसंस्कृत झाल्याशिवाय राहत नाही. आज विषय असा आहे की समाजामध्ये राजकीय असेल किंवा आपल्या भागातलं वर्चस्व हे पूर्वीच्या काळात जसं विधायक कार्यातून ठेवण्याचा प्रयत्न केला जात होता, तसा अलीकडच्या काळामध्ये दबाव तंत्राच्या माध्यमातून ठेवला जातो की काय, अशी समाजामध्ये एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी सर्व पत्रकार बंधूंना एवढा शब्द देतो की या जनसेवेच्या कुटुंबामध्ये तुम्ही येत असताना जो जो जनसेवेचा कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीशी अर्ध्या रात्री उभं राहायचा शब्द त्या ठिकाणी मी आज आपल्याला प्रामाणिक देतो आणि ही खात्री बाळगतो की भविष्यामध्ये सुद्धा जनसेवा संघटनेच्या माध्यमातून आपल्या हातून सुद्धा समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून योगदान देण्याच्या दृष्टिकोनातून आपला हातभार हा नक्कीच या इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा लागेल. आज कालपासून इंदापूर तालुक्यातल्या राजकीय घडामोडी ऐकायला मिळत आहेत. मला खात्री आहे की फार मोठी जबाबदारी या येणाऱ्या काळामध्ये आपल्या पत्रकार बंधूंवरती राहणार आहे. पण निर्भीड पत्रकारिता मला वाटतं हेच खरं समाजाचं आणि लोकशाहीचं एक कणा आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. माझे मित्र सन्माननीय उबाळे साहेब, त्यांचे भाऊ माझे चांगले मित्र आहेत आणि पंढरपूर तालुक्यामध्ये सुद्धा एक निर्भीड पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. मला खात्री आहे की तीच परंपरा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा आपण चालवत आहातच. इथून पुढच्या काळामध्ये अजून त्या आपल्या लेखणीला धार येईल आणि ती समाजाच्या हितासाठी येईल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण आला, उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.